काय झालं भाऊ, थंडी लागू राहिली का म्हणलं?
अरे भाऊ थंडी नाही लागू राहिली म्हटलं, माझ्याला डोकं दुखू राहिलाय, डोक्याला मार आहे आणि पायाला हाताला मार आहे, म्हणून थोडंसं म्हणलं हे सगळं अंग दुखू राहिलाय.
भाऊ तू काही टेन्शन घेऊच नको. हा शांताराम भाऊ आहे म्हणलं तुझ्यासोबत, जेव्हा पण शांताराम भाऊ आहे तुझ्यासोबत, तुला काहीच होऊ नाही देणार म्हणलं मी, टेन्शन घेऊच नको तू.
काय म्हटलं भाऊ, टेन्शन घेऊ नको टेन्शन घेऊ नको करू करू मायावाला ऍक्सिडेंट होऊन गेला म्हटलं. हा सारा मला माझ्या डोक्याला मार, हात पायाला मार बसला. तुला तर म्हणलं होतं गाडी पलटी होती भाऊ म्हणून, तू मायावाली गोष्ट ऐकतच नाही. हा टाक ट्रक टाक ट्रक पलटी होत नाही, घे म्हणलं आता.
अरे तर भाऊ तू ना आरामानं ट्रक टाकायला पाहिजे होता वरतं, तुनं जे म्हणलं चौथ्या गेऱ्यात टाकला तर पलटीच करून टाकला ट्रक बाबा. आता मायवाली कोणती गलती आहे?
अरे भाऊ त्या गोष्टी जाऊ दे म्हणलं, हा जे झालं ते झालं म्हटलं. आता डॉक्टर कवा येते? हा डॉक्टरला आणायला पाठवलं आहे ना, डॉक्टर आता काही पताच नाही दिसू राहिलाय. शांताराम काका आणलं म्हणलं डॉक्टर साहेबाले, आता दाखवून दे म्हणलं डॉक्टरले काही का झालाय भाऊ म्हणून.
अबे लेका जब रे, एवढा वेळ का लागा बे डॉक्टरले आणाले? हा काही जर झाले असतं या भाऊले कमी जास्त, अजून म्हणलं अर्धा घंटा जर डॉक्टरले आणले नसतं तर गेला होता म्हणलं या भाऊ वरतं.
शांताराम काका डॉक्टर साहेबाले आणायला मले तालुक्यामध्ये जा लागलं ना गाडी घेऊन, मग टाइम तर होणारच आहे. आणि त्याच्या मागं बी म्हणलं 10-15 पेशंट होते, ते ना पेशंट केले, त्याच्यानंतर आले म्हणले डॉक्टर साहेब.
या म्हणलं डॉक्टर साहेब, पहा बरं या भाऊले का झाला इथं, पहा बरं थोडंसं. चला म्हणलं अलग व्हा म्हणलं साईडनं, व्हा सगळेजण, व्हा म्हणलं साईडनं, मागवा मागवा, पाहू द्या म्हणलं पेशंटले का झाला इथं. पहा बरं डॉक्टर साहेब, लवकर त्या भाऊचा इलाज करा बा, नाही तर मायावरच येईन म्हणलं आपत. करा म्हणलं लवकर इलाज करा, काय झालं तर पहा बरं त्याला चेक करून. हा भाऊ वर तर सॉस घ्या बरं. भाऊ डॉक्टराला नाही सांगितलं तुम्हाला, सॉस घ्यायला सांगितलं, सॉस सॉस घ्या म्हणलं नाकीतून, डकरू नका. हा सोडा म्हटलं, सॉस सोडा बरं. अजून एक वेळा म्हणलं वरतं सॉस घ्या. हा सोडा अजून एक वेळा सॉस. भाऊ दात दाखवा तुमची, दात दाखवा लवकर. चला म्हटलं भाऊ तोंड बंद करा आता. का झालं हो डॉक्टर साहेब, चेकअप केलं ना तुम्ही भाऊचा, का झालं? हो काकाजी या भाऊचा इलाज म्हणलं इथं काही होत नाही, तेले दवाखान्यात भरती करावं लागते, ते जास्त सिरियस झाले म्हटलं, डोक्याले मार आहे त्याच्या म्हणलं, अंदर तोंडामध्ये मार आहे, हातपायले मार आहे म्हणलं. हा तर तेले म्हणलं 2-3 सलाईना द्या लागते न 4-5 इंजेक्शन द्या लागते म्हटलं, तेव्हा म्हणलं ते भाऊ चांगले होईन, इथं जमत नाही त्याचा इलाज. अरे बापा, अहो पण डॉक्टर साहेब हे म्हणलं कांद्याचा ट्रक उलटला आहे आमचा, तर त्या कांद्याच्या ट्रकाला म्हणलं सिधं करायचं आहे, मार्केटमध्ये ते कांद्याचे कट्टे न्यायचे आहे ना, मग तो ट्रक म्हणलं कोण सिधा करन? हो काकाजी अर्ध्या घंट्यासाठी म्हणलं ह्या भाऊले शुद्धीमध्ये आण तुम्ही, एक इंजेक्शन देऊन देतो बस, तो म्हणलं ट्रक सीधा करून मार्केटमध्ये आणून घ्या, हा न त्याच्यानंतर म्हणलं त्या भाऊले दवाखान्यात भरती करून टाकजा. हो ठीक आहे म्हणलं डॉक्टर साहेब, तेव्हा पण म्हणलं अर्ध्या घंट्यात मार्केटमध्ये पोहोचून जाते आपली गाडी, तर शुद्धीमध्ये आणून घ्या म्हणलं अर्ध्या घंट्यासाठी, द्या म्हणलं त्याला इंजेक्शन द्या एक. हो ठीक आहे.
अरे बापा रे बापा रे, आरामात होता डॉक्टर साहेब, इंजेक्शन आरामात होता म्हणलं, दुखू राहिलाय, आरामात होता.
चला म्हटलं भाऊ टोचला म्हणलं इंजेक्शन, आता काही टेन्शन नाही, शुद्धीमध्ये येता म्हणलं तुम्ही अर्ध्या घंट्यासाठी.
जमलं का शांताराम काका? आला म्हणलं आपला भाऊ शुद्धीमध्ये आला. आता आपला ट्रक म्हणलं होते म्हणलं सीधा ना, आपले कांद्याचे कट्टे जाते म्हणलं मार्केटमध्ये. आता काही टेन्शन नाही.
घ्या म्हणलं काकाजी, तुमच्या भाऊले म्हणलं शुद्धीमध्ये आणलं. आता तुमचं कोणतं काम आहे ते करून टाका न अर्ध्या घंट्यामध्ये मार्केटमध्ये गेल्यावर त्या दवाखान्यामध्ये भरती करून टाकतो म्हणलं भाऊले. 2-4 सलाईना ना 2-3 इंजेक्शन द्यावं लागते त्याले. ठीक आहे डॉक्टर साहेब, आता मार्केटमध्ये नेतो म्हणलं गाडी, कांद्याचे कट्टे उतरवतो ना भाऊले म्हणलं भरती करून टाकतो म्हणलं दवाखान्यात. चला मग काकाजी, आता चालतो म्हणलं मी. हा डॉक्टर साहेब, तुमचे पैसे किती झाले म्हणलं? हो द्या ना हो काकाजी, ह्या लहानशा गोष्टीसाठी पैसे घेणं परवडते का? काही ना काही माणुसकी राहते म्हणलं माणसाची, काही टेन्शन नाही, पैसे वैसे राहू द्या म्हणलं. भाऊचा इलाज करा म्हणलं तुम्ही. ठीक आहे डॉक्टर साहेब, ठीक आहे ठीक आहे. चला मग चालतो मी आता. हो जा म्हणलं डॉक्टर साहेब. कसं वाटते भाऊ आता, बरं वाटू राहिलं आहे ना?
काकाजी आता मला डॉक्टर साहेबांनी इंजेक्शन दिलं का नाही तर चांगला वाटू राहिला म्हणलं, पण दिमागाला थोडासा मार आहे तर थोडंसं म्हणलं दिमाग चालून नाही राहिला आहे.
हो जमन ना म्हणलं गाडी सीधी करणं जमन ना तुम्हाला, नाही जमणार?
हो काकाजी जमते मला गाडी सीधी करणं, पोहोचून देतो तुम्हाला कांद्याच्या मार्केटमध्ये न मी भरती होऊन जातो मला दवाखान्यात.
ठीक आहे ना, चला ना मग करा ना म्हणलं सीधी गाडी.
ठीक आहे म्हटलं, हे कांद्याचे कट्टे टाकून द्या मला वरतं, मी गाडी चालू करतो म्हणलं.
हो ठीक आहे, करा म्हणलं तुम्ही गाडी चालू करा, आम्ही कांद्याचे कट्टे टाकतो म्हणलं गाडीमध्ये.
जमलं का म्हटलं काकाजी, गाडी सीधी झाली ना?
झाले म्हणलं भाऊ, चला म्हणलं आता कांद्याच्या मार्केटमध्ये घेऊन चला म्हणलं गाडी.
हा ठीक आहे, आणि चालू मग.
हो चालू द्या चालू द्या. बस म्हणलं भाऊ, बस बस, थांबू द्या म्हणलं गाडी, थांबू द्या थांबू द्या.
हेच होय का मला मार्केट कांद्याचं?
बस म्हणलं भाऊ, हेच म्हणलं कांद्याचं मार्केट, चालू द्या म्हणलं, अंदर चालू द्या गाडी.
अंदर जाईन का मला काकाजी गाडी?
हो भाऊ, अंदर नाही जात का आता, एवढं मोठं मार्केटच आहे, अंदर जात नाही तर का गाडी? चाल द्या चाल द्या.
हा, ठीक आहे काकाजी, गाडी मला इथं थांबू देऊ ना?
म्हणलं भाऊ थांबू द्या म्हणलं गाडी इथं, पहिलं पाहा लागेल ना मार्केटचा हालचाल काय आहे तर. किती कट्टे आहे म्हणलं भाऊ हे कांद्याचे? तुम्ही कोण म्हणलं भाऊ? हो भाऊ, मी व्यापारी होय म्हणलं कांद्याचा. हो हो, कांद्याचा व्यापारी होय का? साहेब म्हणलं हे 100 कट्टे आहे म्हणलं पुरे. 100 आहे का? कांदा चांगला आहे का, सुपर आहे का कांदा? हो साहेब, एक कांद्याचा कट्टा खोला म्हटलं ना, त्या कट्ट्या म्हणले कांदे पहा म्हणलं आपले कसे सुपर आहेत ना, ठोकळ कांदा आहे म्हणलं ना, सडले नाही सुडले नाही, काहीच नाही, खराब नाही. ठीक आहे म्हणलं भाऊ, लावा म्हणलं गाडी लावा. हो पण साहेब कांद्याचा भाव किती आहे म्हणलं आजचा? हो भाऊ, पहिले गाडी तर लावा तुम्ही, सांगतो ना तुम्हाला कांद्याचा भाव किती आहे आजचा, पहिले गाडी तर लावा. अहो साहेब, पहिले भाव तर सांगा कांद्याचा, किती रुपये क्विंटल आहे, हा? किती रुपये किलो आहे, एवढा म्हणलं भाव सांगून द्या, म्हणजे गाडी लावले बरं होती भाऊ. जर तुम्ही म्हणा कांद्याचा भाव कमी आहे तर समोर नेतो भाव गाडी. हो तुम्ही एक काम करा, आपल्या दलालीमध्ये पहिले तुम्ही कांद्याची कट्ट्याची गाडी लावून द्या, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो म्हणलं कांदा पहिलं पाहा लागेल ना तुमचा कसा काय आहे तर, सुपर असेल तर चांगला भाव भेटन, खराब खुराब सडले सुडले असेल तर कमी भाव भेटन ना भाव. हो साहेब, म्हणून तुम्हाला म्हणून राहिलो आहे मी का पहिलं कांदे पाहून घ्या मायवाले इथं, जर कांदे जर चांगले असेल सुपर असेल तर भाव देजा, जर कांदे जर खराब असेल सडले सुडले असेल तर भाव देजा नका, इथंच पाहून घ्या. अहो काकाजी, तुम्हाला समजून नाही राहिला आहे का? पहिलं तुम्ही एक साईड गाडी तर लावा, इथं मधामध्ये गाडी झाली ना, तिकडल्या गाड्या येईन ना अजून बाहेरच्या, तर इकडं जाताना येणार ना त्या गाडीले, म्हणून म्हणतो आपल्या दलालीमध्ये गाडी लावून द्या, जर चांगली असेल कांदे तर भाव देतो तुम्हाला, नाही तर वापस घेऊन येता तुमची गाडी. हा ठीक आहे, कुठं आहे म्हणलं आपली दलाली? येऊ द्या म्हणलं काकाजी, मागं मागं रिवर्स येऊ द्या म्हणलं, सांगतो म्हणलं तुम्हाला दलाली कुठे आहे आपली, येऊ द्या म्हणलं मागं. काय साहेब, दाखवा म्हणलं तुमची दलाली, दाखवा कुठं आहे तर, येऊ देतो म्हणलं गाडी मागं मागं.
हा भाऊ, रिवर्स मारा म्हणलं गाडी, मागं घ्या मागं.
आता कुठं न्यायची म्हणलं गाडी मागं? तुम्ही म्हणे पुढे न्या, पुढं आणली, आता मागं न्या म्हणता.
भाऊ, आता मागं तर नाही लागेल ना गाडी, त्या साहेबाची दलाली म्हणलं मागं आहे, तर रिवर्स घ्या म्हणलं गाडी.
हा, ठीक आहे, एका ठिकाणी सांगा म्हणलं कुठं न्यायची आहे तर. नाचू नका म्हणलं इकडल्या तिकडे इकडल्या तिकडे. पहिलेच तर वजनी गाडी आहे. आणि सांगा आता कुठं नेऊ, मागं रिवर्स घेऊ काय?
घे म्हणलं मागं रिवर्स घे, मी सांगतो म्हणलं, घे घे मागं रिवर्स घे.
घेऊन राहिलो म्हणलं काकाजी, मागं रिवर्स घेऊन राहिलो गाडी. तर मागं म्हणलं एखादी गाडी वडी पाहिजे माणूस माणूस नाही जाईन म्हणलं माणसावर नाही तर गाडीवर.
सांगतो म्हणलं मी बरोबर. घ्या म्हणलं मागं घ्या, रिवर्स घ्या. येऊ दे म्हणलं भाऊ रिवर्स, येऊ दे येऊ दे. हा, चलू दे चलू दे, येऊ दे रिवर्स, येऊ दे येऊ दे. कसा आहे म्हटलं साहेब आपला कांदा, कसा आहे म्हटलं? सुपर आहे ना, खराब की नाही आहे ना कांदा? हो, कांदा म्हणलं सुपर आहे एकदम, काही सडला नाही सुडला नाही म्हणलं, खराब नाही काही नाही न, कांदा बनला बी आहे म्हणलं चांगला साईजवर, आणि ठोकळ कांदा आहे म्हणलं, कांदा की चांगला आहे. तुम्हाला पहिलंच तर सांगितलं म्हणलं साहेब, कांदा एक नंबर आहे म्हणून, आपला सुपर कांदा आहे. आता सांगा म्हणलं साहेब, आपल्या कांद्याले किती रुपये भाव लागन सांगा आता. हो, तुमच्या कांद्यामध्ये काही खराबी नाही, तुमच्या कांद्याची साईज बी चांगली बनली आहे, ठोकळ आहे, बारीक नाही, काही नाही ना, सडला नाही ना खराबी नाही म्हणलं. तुमच्या कांद्याला म्हणलं चांगलाच भाव भेटन. आता सांगा ना बाबा साहेब, हा आपल्या कांद्याले किती रुपये भाव भेटन ना, किती रुपये क्विंटल आपला कांदा खपू शकते सांगा लवकर, नाही तिकडे नेतो म्हणलं दुसऱ्या दलालीमध्ये. काकाजी, तुमचा कांदा सुपर आहे म्हणून 1500 रुपये क्विंटलला कांदा घेतो म्हणलं तुमचा या पुरा 100 कट्टे कांद्याचे. सांगा लवकर, पटते का? काय गोष्ट करता हो साहेब, 1500 रुपये क्विंटलला कांदा फक्त? नाही हो, हा कमी भाव झाला ना तो. हो काकाजी, तुम्ही मार्केटमध्ये घुमून या म्हटलं कांद्याच्या, हा 1000 रुपये 1200 रुपये क्विंटलला कांदा खपूर आलाय. आता तुमचा कांदा म्हणलं सुपर आहे, चांगला साईज म्हणलं चांगला बनलाय, ठोकळा आहे, म्हणून तुमच्या कांद्याले 1500 रुपये क्विंटलला भाव देऊ राहिला आहे. नाही तर तुम्ही बंद्या मार्केटमध्ये घुमून पहा. हो साहेब, कशी गोष्ट करता हो तुम्ही? हा 100-200 रुपयाकडे तुम्ही पाहता ना, शेतकरी म्हणलं तिकडं रात्रंदिवस, रात्री म्हणलं तिकडं डोळे फोडते म्हणलं जागल करून, उन्हीत त्याने म्हणलं कष्ट करून हे कांदा मार्केटमध्ये कांदे आणते पिकून, न तुम्ही म्हणलं 100-200 रुपयाकडे पाहता बा, थोडीशी वाढून द्या म्हणलं भाव. हो काकाजी, तुम्ही एकटे शेतकरी आहे का म्हणलं या कांदा मार्केटमध्ये? सगळे शेतकरी आहे म्हटलं, सगळ्या शेतकऱ्याचेच कांदे आणले इथं कांदा मार्केटमध्ये. सगळ्याचे 100 100 200 200 जर वाढून देईन मी तर माझ्या हाती काय येईन म्हणलं. अहो साहेब, तुम्हाला काय आहे हो, तुम्ही एसीमध्ये पंख्यामध्ये राहिलेले माणसं होय ना, शेतकऱ्याची हाल पहा म्हणलं तिकडे शेतीमध्ये जाऊन उन्हीत तानीत हे कष्ट करून कांदा पिकवते, आणि इथं आणते ते म्हणलं कांद्याचा भाव भेटत नाही, असं कसं जमणार आहे बा? काकाजी, मी का म्हणतो, हे भाषण का नाही तुम्ही काही सोडू नका. तुम्हाला जर पटत असेल तर कांदे द्या 1500 रुपये क्विंटलला तुमचे पुरे 100 कट्टे. जर तुम्हाला पटत नसेल तर हे कांद्याची गाडी घेऊन जा म्हणलं तिकडं, आम्ही येतो म्हणलं तिकडं समोर जाऊन, आमची दलाली बी करायची म्हणलं सुरू. हा तुम्ही विचार करा तेव्हा म्हणतो. ठीक आहे म्हणलं साहेब, अर्धा घंटा म्हणलं विचार करतो, त्याच्यानंतर सांगतो म्हणलं तुम्हाला कांदे द्यायचे आहे तुम्हाला का नाही द्यायचे म्हणून. या म्हणलं तुम्ही समोरून. ठीक आहे काकाजी, तुम्ही विचार करा म्हणलं अर्धा घंटा, आम्ही येतो म्हणलं तिकडून दलाली सुरू करून. हा तुम्हाला जर वाटत असेल कांदे द्यायचे आहे तर देजा म्हटलं, नाही तर घेऊन जा म्हणलं घरी वापस. ठीक आहे म्हटलं साहेब, ठीक आहे. हा येतो म्हणलं कांदा मार्केट घुमून, किती रुपये भाव चालू आहे कांद्याचा आजचा, तर फोन घेतो ना पहिलं. बिंदास म्हणलं काकाजी, पहिलं मार्केट घुमून घ्या तुम्ही. लोकांच्या कांद्याचा भाव जर जास्त असेल म्हणलं तुमच्यापेक्षा तर तुमचा भाव म्हणलं 2000 रुपये क्विंटल करी म्हणलं मी. हा ठीक आहे ना? ठीक आहे साहेब, पहिलं मार्केट घुमतो, त्याच्यानंतर म्हणलं विचार करून सांगतो म्हणलं तुम्हाला. ठीक आहे, करा म्हणलं विचार.
कसं का शांताराम काका, हा द्यायचे का म्हणलं यायले कांदे? का चालतं म्हणलं तिकडून घुमून येऊ म्हणलं. हा किती रुपये कांद्याचा भाव चालू आहे आजचा?
अबे लेका जबरू, हे व्यापारी का सांगते आपल्याला? ह्या कांद्याचे मालक म्हणलं आपण आहे, आपण देऊ नाही तर नाही देऊ म्हणलं, जबरदस्ती काही आहे नाही कोणाची. पहिलं कांदा मार्केट घुमून येऊ म्हणलं, किती रुपये कांद्याचा भाव चालू आहे आजचा. चला बरं लवकर, चला चला. काय म्हटलं भाऊ, चला म्हणलं रात्रंदिवस आपल्याला मेहनत करावं लागते त्या वावरामध्ये. नाही इथं म्हणलं कांद्याचे भाव म्हणलं काही जास्त आहे नाही. अहो भाऊ तशीच गोष्ट आहे ते. हा वर्षभर म्हणलं आपण मेहनत करावं त्या वावरामध्ये, यायच्या व्यापाऱ्यापाशी आणून म्हणलं हेच भाव लावते आपल्या मालाचा. काय मतलब आहे त्याच्यात? बोला म्हटलं भाऊ, कांदे आणले आहे का? म्हटलं राजे हो कांदेच आणले भावा. किती कट्टे आहे हो कांद्याचे? 100 कट्टे आहे म्हणलं भाऊ. हा पुरीची पुरी म्हणलं LP लंबीवाली ते भरून आलो आहे म्हणलं कांद्याचे कट्टे ना. अरे बापरे, 100 कांद्याचे कट्टे का हो भाऊ? हो म्हणलं भाऊ, 100 कांद्याचे कट्टे आणले भावा. मला असं वाटलं भावा कांद्याला भाव असेल चांगला. कायचा हो भाव? 1500 रुपये क्विंटलला कांदे म्हणते. हो भाऊ तसंच राहते ते. हा? शेतकऱ्याची गत म्हणजे अशीच राहणार आहे नेहमी. काय करता शेतकऱ्याकडे म्हणलं कोणी लक्ष नाही देत. हो येईनं जर शेतकऱ्याकडे लक्ष दिलं नाही तर याच्या म्हणलं खायचे वांदे होऊन जाईन. से साहेब लोकांचे, व्यापाऱ्याचे, सगळे जे चांगले चांगले लोक आहे म्हणलं लखपती घरी बसणारे एसी मध्ये, याचे खायचे वांदे होऊन जाईन म्हणलं शेतकऱ्यानं कमवलं नाही तर. हो म्हटलं भाऊ हे खरी गोष्ट आहे म्हणलं तुमची. शेतकऱ्याने जर वावरामध्ये जाऊन पिकवलं नाही हे कांदा, तूर, सोयाबीन, मूग, भुईमूग, हा हे जर समजा पिकवलं नाही म्हणलं शेतकऱ्यानं तर याचे खायचे वांदे होऊन जाईल खायचे. तरी म्हणलं हे शेतकऱ्याचा विचार करत नाही. अहो भाऊ शेतकऱ्याची म्हणलं एकी नाही, चांगले मला मोर्चे काढायला लागते शेतकऱ्याने याच्यावर. हा तेव्हा मला हे सुती येते, पण कोणी एकी करतच नाही. तो म्हणते मला काय करावं लागते, तो म्हणते मला काय करावं लागते, अशाने थोडी जमणार आहे. हो त्याच्यानंच मागं आहे मला शेतकरी. शेतकऱ्याची एकी नाही आहे. हा शेतकऱ्याची जर एकी राहिली का नाही तर हे मला व्यापारी जे दलाल आहे म्हटलं हे हात जोडत येते मला पाय लागत येते आपले काना म्हणून आमच्या इथं माल. हो म्हटलं भाऊ हे गोष्ट खरी आहे म्हटलं तुमची, पण एकी नाही होत ना म्हणलं शेतकऱ्याची कवास. हा तो म्हणते मला काय करावं लागते, दुसरा शेतकरी म्हणते मला काय करावं लागते. मावलं ठीक आहे म्हणते, मावलं म्हणलं सगळं भागू राहिला आहे. अबे तावला भागू राहिला आहे पण लोकांचं नाही भागू राहिला आहे ना. काही लोक म्हणलं गरीब आहे, गरीब शेतकरी आहे, त्याला खायला नाही भेटू राहिले एक टाईम. नाही तर म्हणलं हे माजून गेले लेकाचे. हो शेतकऱ्याची एकी काही होणार नाही, शेतकऱ्याला मागच राहा लागन. हे म्हणलं व्यापारी आहे, दलाल आहे म्हटलं, हे जे काही मोठे मोठे बिझनेसमॅन आहे, चांगले चांगले लोक आहे म्हणलं, शेतकऱ्याला पुढे नाही जाऊ देत. पुढे जर गेले म्हणलं शेतकरी येईल खाली कोण देईन? हो येईल कसं मागायला लागते म्हणलं व्यापाऱ्याले, चांगल्या चांगल्या लोकायले, हे आपल्याला माहीत आहे. पण कसं करता म्हणलं आपल्याविषयी उपाय नाही. आपण जर म्हणलं त्या वावरात जाऊन पिकवलं नाही तर आपल्या पोरा बाळायले म्हणलं, हा बायकोले, हा सगळ्याले म्हणलं खाली भेटणार नाही. हा मग काय करता म्हणलं, आता उपाय नाही ना, करा तर लागणच. तर गोष्ट आहे म्हणलं भाऊ. आता कसं आहे म्हणलं ते भाऊ, व्यापारी म्हणा, चांगले चांगले लोक म्हणा, लखपती लोक, करोडपती लोक, चांगले बिझनेसमॅन, येणं जर समजा कामाला गेले नाही, येणं कमवले नाही तरी येले खायला भेटते म्हटलं. याच्यापाशी एवढा पैसा आहे तर आपल्या शेतकऱ्यापाशी तेवढा पैसा आहे का? आपल्याला झेक मारू म्हणलं ते वावरामध्ये जाऊन जाच लागते, ते पेरणी करावंच लागते, पिकवाच लागते, तेव्हाच आपल्याला खायला भेटते, पोटामध्ये पडते शेतकऱ्याच्या.
हा भाऊ, तुमचे चौघाचे कांदे म्हटलं 1200 रुपये क्विंटलला खपले आहे. हा तर सांगा मग आता द्यायचे आहे का 1200 रुपये क्विंटलला कांदे तुमचे चौघाचे बी सांगा. आता काय करता म्हणलं साहेब, आता द्यायचा लागणच बाबा. आता आमच्यापाशी म्हणलं शेतकऱ्यापाशी उपाय नाही. ठीक आहे ना बाबा, आता एवढा सुपर कांदा असून 1200 रुपये क्विंटलला घेऊन राहिले तुम्ही, काय करावं म्हणलं आम्ही ना. काय करता म्हणलं काकाजी, या कांद्याच्या मार्केटमध्ये आज कांदे एवढे आले एवढे आले काय सांगू नका तुम्ही आता, म्हणून तुमचे 1200 रुपये क्विंटलला कांदे खपून राहिले आहे. आता ते म्हणलं मागचे तुमच्या मागचे जे टोपीवाले बाबाजी आहे, हा काकाजी आहे, ते म्हणलं त्याचे कांदे 1500 रुपये क्विंटलला घेऊन राहिलो आहे, तरी ते नाही म्हणून राहिले. सांगा आता. अहो पण साहेब काय म्हणले, काही भाव आहे का 1200 रुपये क्विंटल 1500 रुपये क्विंटल? हा काही चांगला भाव लावा ना कांद्याले. तर काकाजी या तुमच्या समोरच म्हणलं या चौघा भाऊचे कांदे म्हणलं 1200 रुपये क्विंटलला घेतले आम्ही ना, तरी म्हणलं तुमचे कांदे म्हणलं 1500 रुपये क्विंटलला घेऊन राहिलो, सुपर कांदा आहे म्हणून. ठीक आहे भाऊ साहेब, आता तुम्हाला काय वाटते तर पहा भाऊ आता. चला म्हणलं भाऊ, तुमचे जे चौघाचे आहे म्हणलं सगळं हिशोब पाणी चालू आहे म्हणलं करणं तिकडं, तुमचे पैसे घेऊन घ्या म्हणलं. हा? चला चला. ठीक आहे म्हणलं साहेब, चला मग. टोपीवाले काकाजी द्यायचे का म्हणलं तुमचे कांदे सांगा लवकर. बंद्या कांद्याच्या मार्केटमध्ये घुमा तरी तुमचे कांदे म्हणलं 1500 रुपये क्विंटलला कोणी घेणार नाही, मी घेऊन राहिलो आहे, तुमचा कांदा सुपर आहे म्हणून. सांगा लवकर द्यायचे आहे का? ठीक आहे भाऊ साहेब, आता काय म्हणलं ते कांद्याचे कट्टे म्हणलं वापस नेणं परवडून का घरी, 100 कांद्याचे कट्टे आहे ना, अजून म्हणलं ते गाडीचं भाडंही लागन. ठीक आहे बा तुमच्या मतानं. ठीक आहे म्हणलं काकाजी, फायनल झालं ना म्हणलं 1500 रुपये क्विंटलला कांदे? झालं बा, फायनल झालं. चला मग काकाजी, आता ते कांद्याचे कट्टे किती आहे तुमचे, 100 आहे म्हणता ना, ते मोजून घेऊ म्हटलं. हा चला चला लवकर. चला म्हणलं साहेब, येतो म्हणलं तुमच्या मागून. हा चला तुम्ही समोर चला. काय काकाजी, या चौघाचा हिशोब पाणी करतो म्हणलं, मग त्याच्यानंतर म्हणलं तुमचे जे 100 कट्टे आहे म्हणलं कांद्याचे ते मोजून घेऊ म्हटलं. चला हो भाऊ, चला म्हणलं तुमच्या हिशोब पाणी करू, चला चला लवकर. पहा म्हटलं मित्रांनो, काय करता म्हणलं आता शेतकऱ्याची म्हणलं गतच तशी आहे, कशी हाल चालू आहे म्हणलं शेतकऱ्याची. एवढं म्हणलं रात्रंदिवस मेहनत करतो आपण त्या उन्हीत तानीत न, रात्रंदिवस म्हणलं तिथं डोळे फोडतो आपण संध्याकाळी, न इथं म्हणलं आपण पीक आणतो, कांदे आणले न असा भाव भेटते आपल्याला. पहा शेतकऱ्याची हाल कशी आहे. असो मित्रांनो, आपल्यापाशी काही उपाय नाही आहे, एकी नाही म्हणलं शेतकऱ्याची, एकी जर राहिली ना येईल म्हणलं झुकत यायला लागते म्हणलं आपल्याकडे. हा समजले का? पण एकी नाही आहे, जाऊ दे आता, विकून टाकतो म्हणलं 100 कट्टे, त्याच्यानंतर म्हणलं जे 100 कट्टे उरले कांद्याचे ते घरीच ठेवतो. अन चला मग, तुम्हाला कसा काय वाटला आजचा व्हिडिओ तर सांगा मला कमेंटमध्ये लिहून. चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो. चला भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणलं नमस्कार.